नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या विषयावरील स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. टोटल तीस प्रश्न उत्तरे आपण सोडवणार आहोत आणि त्याचबरोबर इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन आपण करणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक एक, उत्तरेकडून दक्षिणेकडे महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्रांचा खालीलपैकी कोणता क्रम बरोबर आहे? प्रश्न नीट वाचा. उत्तरेकडून दक्षिणेकडे विचारलेले आहे, जलविद्युत केंद्र विचारलेली आहेत. चार जलविद्युत केंद्रे दिलेली आहेत. तुम्ही त्यांची नावे वाचा आणि आठवा की कोणत्या जिल्ह्यामध्ये ते येतात, म्हणजे तुम्हाला क्रम लावणे सोपं होणार आहे. ठीक आहे, चला तर मग या प्रश्नाचं आपण उत्तर देऊयात. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भाटघर, कन्हेर, कोयना आणि राधानगरी. ठीक आहे, भाटघर येतं वेळवंडी नदीवरती पुणे जिल्ह्यामध्ये, कन्हेर येतं वेण्णा नदीवर सातारा जिल्ह्यामध्ये, कोयना सुद्धा कोयना नदीवरती सातारा जिल्ह्यामध्येच येतं आणि राधानगरी आहे भोगावती नदीवरती बांधलेले आहे, ते कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येतं. ठीक आहे, तर तुम्हाला जिल्हे आठवले तर क्रम तुम्हाला बरोबर लावता येणार आहे. कोणी कोणी बरोबर उत्तर दिले आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता प्रश्न क्रमांक दोन आपण सोडवूयात. उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये टिंबटिंब हा आर्थिक दृष्ट्या महत्वाचा वृक्ष आढळतो. वृक्षांची नावं बघा आणि आठवा, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये कोणता वृक्ष आहे महत्वाचा? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सागवान. तसेच इथे मी एक महत्वाचा पॉइंट सुद्धा लिहून दिलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अहेरी येथे प्राणहिता नदीकाठी या वनांना अल्लापल्ली वने असे म्हणतात. म्हणजे प्रश्नाशी रिलेटेड मी अजून एक महत्वाचा पॉइंट दिलेला आहे, तो सुद्धा परीक्षेला कधी कधी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही तो सुद्धा नीट लक्षात ठेवायचा आहे. आणि मुलांनो, प्रश्न नीट वाचा, प्रश्न वाचताना घाई नका करू. कोणती वने विचारलेली आहे, कोणतं वृक्ष आहे, ते हे तुम्ही नीट तुमच्या डोळ्यापुढे आणायचं आहे आणि मग प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आता प्रश्न क्रमांक तीन आपण सोडवूयात. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? ते याच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पश्चिम घाट. म्हणजे पश्चिम घाटामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते. इकडे मी पश्चिम घाटाबद्दल महत्वाचे पॉइंट्स दिलेले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. सर्वात पहिला महत्वाचा पॉइंट म्हणजे पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री या नावाने सुद्धा आपण ओळखतो. त्याला प्रमुख जलविभाजक बोलतात, म्हणजे अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या म्हणजे पश्चिम वाहिनी नद्या आणि पूर्व वाहिनी नद्या, म्हणून त्याला जलविभाजक असं म्हणतात. तो ते नद्यांचे विभाजन करतो. त्याची निर्मिती झाली आहे प्रस्तरभंगामुळे. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळामध्ये पश्चिम घाटाचा वाटा आहे बारा पॉईंट दोन टक्के. त्याची सरासरी उंची आहे बाराशे ते तेराशे मीटर. लांबी आहे भारतामधली लांबी सोळाशे किलोमीटर आणि महाराष्ट्रामधली लांबी आहे चारशे चाळीस किलोमीटर. आणि पश्चिम घाटामधील म्हणजे सह्याद्रीमधील सर्वोच्च शिखर आहे महाराष्ट्रामधलं कळसुबाई, त्याची लांबी आहे एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर. मी जे काही महत्वाचे पॉइंट दिलेले आहेत ना मुलांनो, त्या प्रत्येक पॉइंट वरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून मी प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे, ऑप्शन दिलेले आहे, उत्तर दिलेले आहे आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड अजून एक्स्ट्रा महत्वाचे पॉइंट दिलेले आहेत. तुमचा अभ्यास झाला असेल तरी सुद्धा तुम्ही हे परत एकदा रिव्हिजन करा, याच्यावरती परीक्षेला परत एकदा प्रश्न विचारले जाऊ शकता. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चार कडे आपण वळूयात. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक आहे कारण, ऑप्शन नीट बघा आणि योग्य उत्तराला टिक करा. अतिशय सोपा प्रश्न आहे, ऑप्शन वाचल्यानंतर आपल्याला उत्तर नीट देता येईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केले आहे त्यासाठी तिथलं लिंग गुणोत्तरचे प्रमाण आहे ते अधिक आहे. आता सिंधुदुर्गबद्दल मी अतिशय महत्वाची माहिती दिलेली आहे जी परीक्षेला वारंवार विचारली गेलेली आहे. म्हणजेच सिंधुदुर्गमध्ये आठ तालुके आहेत. सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता, तर याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. दोन हजार अकरा नुसार राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता, तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. आणि दोन हजार सोळा मध्ये पर्यटन जिल्हा असं घोषित केलं आहे सिंधुदुर्गला. आणि पहिला ई ऑफिस प्रणाली जिल्हा कोणता, तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. हे सर्व प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले गेलेले आहेत, तर तुम्ही याची रिव्हिजन सुद्धा इकडच्या इथे लगेच करून घ्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, जोड्या जुळवायच्या आहेत आपल्याला. पर्यटन स्थळ दिलेले आहेत आणि प्रसिद्ध ठिकाणं दिलेली आहेत. कोणते कोणते पर्यटन स्थळ दिले नीट बघा. लोणावळा, पन्हाळा, चिखलदरा आणि महाबळेश्वर. आणि ठिकाणं आहेत गाविलगड किल्ला, लिंगमळा धबधबा, तुंगारली सरोवर आणि तबक उद्यान. कोणी कोणी बरोबर उत्तर दिले कमेंट बॉक्स मध्ये सांगा मला पटकन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन एक, सी, डी, ए आणि बी. म्हणजे लोणावळ्याचं उत्तर आहे तुंगारली सरोवर, पन्हाळ्याचं उत्तर आहे तबक उद्यान, चिखलदराचं उत्तर आहे गाविलगड किल्ला आणि महाबळेश्वर आहे लिंगमळा धबधबा. पर्यटन स्थळ आणि प्रसिद्ध ठिकाणे सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीतच असणार आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सहा आपण सोडवूयात.
नागरी भागात एकत्रित कुटुंब पद्धती न आढळण्याचे कारण. प्रश्न सोपा आहे मुलांना, परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. ऑप्शन वाचून आपल्याला पटकन उत्तर देता आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, सर्व पर्याय बरोबर. पर्याय ए आहे शहरी जीवनमानाचा वाढता खर्च. तुम्हाला माहितच आहे नागरी भागामध्ये खर्च वाढलेलाच असतो ते सगळ्या गोष्टींचा, जागेची टंचाई. आणि ऑप्शन सी आहे व्यावसायिक गतिशीलता, त्याच्यामुळे तिकडे एकत्रित कुटुंब पद्धती आढळत नाही. मुलांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट सुद्धा खूप जरुरी आहे. मी प्रश्न आणि उत्तरे पटकन यासाठी वाचत आहे कारण आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये पंचवीस ते तीस प्रश्न दिलेले असतात आणि आपल्याला दहा मिनिटात किंवा पंधरा मिनिटांमध्ये ती उत्तरे सोडवायची असतात, ती प्रश्न उत्तरे सोडवायची असतात. त्यामुळे प्रश्न वाचल्यावरती आपल्या डोळ्यापुढे पटकन उत्तर आलं पाहिजे आणि आपण पटकन ते सोडवलं पाहिजे आणि पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला वळायचं असतं. यामुळे मी इथे पटकन प्रश्न आणि उत्तरे वाचत आहे, जेणेकरून तुम्हाला एक सवय होईल, एक प्रॅक्टिस होईल की एक प्रश्न किंवा दोन प्रश्न तुम्ही किती वेळा सोडवत आहात. म्हणून मी पटापट प्रश्न आणि उत्तरे वाचत आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सात आपण पाहूयात. रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? रेगूर मृदा या टॉपिक वरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही तो टॉपिक नीट करायचा आहे. आणि सध्या या प्रश्नाचं उत्तर देऊयात आपण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, दख्खनचा पठारी प्रदेश. कोणी कोणी बरोबर उत्तर दिलेलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसंच रेगूर मृदेबद्दल एक महत्वाचा पॉइंट म्हणजे तिला कापसाची काळी मृदा म्हणतात. हे सुद्धा परीक्षेला खूप वेळा विचारलेलं आहे की टिंब टिंब या मृदेला कापसाची काळी मृदा बोलतात. तर याचं योग्य उत्तर आहे रेगूर मृदा. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक आठ कडे आपण वळूयात. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशी झाली? महाराष्ट्र पठारावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत. ऑप्शन नीट बघितले का? उत्तर द्या या प्रश्नाचं. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भ्रंशमूलक उद्रेक. ठीक आहे, आणि आता महाराष्ट्र पठारावरती मी महत्वाचे पॉइंट दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही डोळ्या घालून काढून घ्या. एक म्हणजे त्याला दख्खनचे पठार असं म्हणतात. महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा शहाऐंशी पॉईंट सात टक्के भूभाग व्यापला आहे. त्याची पूर्व पश्चिम लांबी आहे सातशे पन्नास किलोमीटर, दक्षिण उत्तर लांबी आहे सातशे किलोमीटर आणि त्याची निर्मिती झालेली आहे बेसाल्ट या खडकापासून. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कोणत्या खडकापासून झालेली आहे हा सुद्धा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. तर हे जे एक्स्ट्रा पॉइंट मी दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पटकन इथल्या इथे वाचून घ्या. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक नऊ कडे आपण वळूयात.
खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? मगाशी जलविद्युत केंद्राबद्दल प्रश्न विचारलेला, आता ऊर्जा निर्मिती केंद्राबद्दल प्रश्न विचारला गेलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्युज नाही व्हायचं आहे प्रश्न वाचताना. आता याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अंबरनाथ, कारण अंबरनाथ येथे ऊर्जा निर्मिती केंद्र नाही आहे. उरण, खापरखेडा आणि परळी येथे आहे. तर ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यात येतात ते सुद्धा आपण लगेच रिव्हिजन करूयात. उरण हे ऊर्जा निर्मिती केंद्र येतं रायगडमध्ये, खापरखेडा नागपूरमध्ये येतं, परळी येतं बीड येते आणि अंबरनाथ मी फक्त दिलेले आहे की तो ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक दहा आपण सोडवूयात. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? कशासाठी वापर केला जातो? जलविद्युत ऊर्जा, औनी औष्णिक विद्युत ऊर्जा की आण्विक ऊर्जेसाठी? नीट बघा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए औष्णिक विद्युत ऊर्जा. ठीक आहे, आणि मी इथे एक्स्ट्रा पॉइंट दिलेले आहेत दगडी कोळसा या टॉपिकशी रिलेटेड, जे महत्वाचे पॉइंट आहेत परीक्षेला विचारले गेलेले आहेत. तर पहिला महत्वाचा मुद्दा आहे की चंद्रपूर येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. चंद्रपूर जिल्ह्याबद्दल मी इथे महत्वाची माहिती दिलेली आहे, ते म्हणजे त्यामध्ये पंधरा तालुके येतात. मी तालुक्यांची संख्या इथे दिलेली आहे कारण परीक्षेला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती तालुके येतात हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून आपण रिव्हिजन इकडे करूया की चंद्रपूरमध्ये पंधरा तालुके येतात. आणि जे महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर येथे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे त्याला कोळसा पुरवठा कुठून होतो? तर दुर्गापूर आणि पद्मपूर या खाणीतून होतो. महाराष्ट्राची पंचवीस टक्केची विजेची गरज तो भागवतो आणि त्याला पाणी पुरवठा होतो तो इरई आणि चारगाव या धरणातून, आणि त्याची क्षमता जी आहे तो दोन हजार नऊशे वीस मेगावॅट. ही सर्व महत्वाचे पॉइंट्स मी इथे दिलेली आहेत कारण परीक्षेला याच्यावरती खूप वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक अकरा कडे आपण वळूयात. खालीलपैकी कोणते विधान चूक व कोणते बरोबर? जेव्हा असे प्रश्न विचारतात ना की कोणते विधान चूक आणि कोणते विधान बरोबर, तर चुकीचे विधानचे ऑप्शन बाजूला लिहायचे आणि बरोबर विधानाचे ऑप्शन बाजूला लिहायचे, कारण अशामध्ये आपल्याला गफलत होतं. जेव्हा विचारतात ए आणि बी बरोबर, बी आणि बी बरोबर, सी आणि ए बरोबर किंवा चूक असं विचारतात ना, तेव्हा खूप कन्फ्युज होतं आणि आपल्याला आपल्याला अशा प्रश्नांचे उत्तर देताना खूप वेळ लागतो. म्हणून योग्य उत्तर नीट प्रश्न वाचून आपल्याला द्यायचं आहे. तर आता सध्या विचारलेलं आहे बॉक्साईट पासून क्रोमाइटचे उत्पादन केले जाते. बी आहे सांगली जिल्ह्यात शिराळा तालुक्यामध्ये बॉक्साईट सापडते आणि सी आहे पालघर जिल्ह्यात तुंगार टेकड्यांमध्ये बॉक्साईटचे साठे आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, बी आणि सी बरोबर. तर ऑप्शन ए चुकीचं आहे, बॉक्साईट पासून क्रोमाइटचे उत्पादन उत्पादन केले जाते हे चुकीचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर मी दिलेलं आहे इथे, कारण बॉक्साईट पासून अल्युमिनियमचे उत्पादन केले जाते. तर हे तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक बारा कडे आपण वळूयात.
प्रश्न क्रमांक बारा मध्ये जोड्या जुळवायच्या आहेत आपल्याला. जलसिंचन कालवे दिलेले आहेत आणि निर्मिती वर्ष दिलेलं आहे. नीट लक्षात ठेवायचे आहे, खूप वेळा याच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे कृष्णा कालव्याची निर्मिती झाली अठराशे सत्तर मध्ये, खडकवासला कालव्याची निर्मिती झालेली आहे अठराशे पंच्याहत्तर मध्ये, नीरा डावा बँक कालव्याची निर्मिती झालेली आहे अठराशे पंच्याऐंशी मध्ये आणि गिरणा कालवा याची निर्मिती झालेली आहे एकोणीसशे दहा मध्ये. ठीक आहे, तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक तेरा आपण पाहूयात. सोपा प्रश्न आहे की कठीण प्रश्न आहे? अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? कोठे घेतले जाते? सिंधुदुर्ग, कणकवली, राजेवाडी की वसई येथे? पटकन उत्तर द्या. माझी अशी अपेक्षा आहे की मी प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही प्रश्न वाचायचे आहे, पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे आणि पुढच्या प्रश्नाकडे वळायचं आहे. ठीक आहे, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजेवाडी. आणि राजेवाडी पुरंदर तालुक्यामध्ये येतं, पुणे जिल्ह्यामध्ये, हे सुद्धा तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक चौदा कडे आपण वळूयात. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? आठवा पटकन, साल आठवा आणि तारीख आठवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट हे लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक पंधरा आपण सोडवूयात. अभयारण्यांची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य टिंबटिंब हे आहे. कोणतं राज्य आहे? हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात की राजस्थान? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहित असणं जरुरी आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. कारण महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठावन्न संरक्षित क्षेत्रांपैकी सहा राष्ट्रीय उद्यान आहेत, पन्नास वन्यजीव अभयारण्य आहेत आणि तेवीस राखीव संवर्धन क्षेत्र आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अजून दोन महत्वाचे पॉइंट्स मी इथे लिहून दिलेले आहेत, ते सुद्धा नीट लक्षात घ्या. सागरेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे आणि दुसरा पॉइंट म्हणजे महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून नांदूर आणि माध्यमेश्वर अभयारण्य जे आहे ते प्रसिद्ध आहे. ठीक आहे, याच्यावरती सुद्धा परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात आता काय आहे तो. महाराष्ट्रातील मोसमी वनातील वृक्षांची पाने उन्हाळ्यात गळून पडतात कारण उन्हाळ्यात पाऊस पडत नाही, तापमान जास्त असतं, हवामान विषम असतं की बाष्पीभवन कमी करण्यासाठी? काय उत्तर असेल याचं योग्य? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, बाष्पीभवन कमी करण्यासाठी वृक्षांची पाने जी आहेत ती गळून पडतात. ठीक आहे, आता मोसमी वनाबद्दल मी दोन तीन महत्वाचे पॉइंट्स लिहिलेले आहेत, त्याची सुद्धा तुम्ही लगेचच्या लगेच इथल्या इथे रिव्हिजन करून घ्या. पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे एकशे पंचवीस ते दोनशे सेंटीमीटर पावसाच्या प्रदेशात मोसमी वने आढळतात. कारण असे प्रश्न परीक्षेला विचारतात साग हा आर्थिकदृष्ट्या महत्वाचा वृक्ष आहे. आणि तिसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे महाराष्ट्रातील एकूण वनक्षेत्रामध्ये या वनांचे प्रमाण सुमारे तीस टक्के आहे. परीक्षेला असं विचारलं जाऊ शकतं की मोसमी वनांचं म्हणजे मोसमी वनांबद्दल खालील जे पर्याय दिलेले आहेत त्यातला कोणता पर्याय योग्य आहे, आणि असे तीन चार पर्याय त्याच्याबद्दल देतील आणि कोणता योग्य आहे आणि अयोग्य आहे असं विचारू शकतात. ठीक आहे, त्यासाठी मी तुम्हाला इथे दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट इथे लिहून दिलेले आहेत. ठीक आहे, आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सतरा, चपराळा अभयारण्य टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. पटकन नाव वाचा आणि सांगा चपराळा अभयारण्याला दुसरं काय नाव आहे ते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रशांत धाम. म्हणजे चपराळा अभयारण्य आलं की प्रशांत धाम लक्षात ठेवायचं आहे. आणि चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं हे सुद्धा आपण पाहूया. तर ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतं, चामोर्शी तालुक्यामध्ये येतं. हे सुद्धा तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे, कारण कोणते कोणते अभयारण्य कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये येतात यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यासाठी हातचे मार्क जाऊन देऊ नका. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक अठरा आपण सोडवूयात. बाजरा म्हणजेच रेंटल हा प्राणी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतो? कोणत्या जिल्ह्यात आढळतो सांगा पटकन. भंडारा, रायगड, वाशिम की सोलापूरमध्ये? बाजरा म्हणजेच रेंटल हा प्राणी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये बाजरा हा रेंटल प्राणी आढळतो. ठीक आहे, भंडाराबद्दल मी दोन महत्वाचे पॉइंट्स लिहून दिलेले आहेत, ते पण रिव्हिजन करूया. म्हणजेच भंडाऱ्याला तलावांचे शहर असं म्हटले जाते. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे भंडाऱ्यामध्ये जवाहर नगर येथे संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. ठीक आहे, तुम्ही बघा आपण फक्त तीस प्रश्न नाही सोडवत आहोत, आपण तीसच्या बदली पन्नास ते साठ प्रश्न उत्तर याच्यामध्ये पाहत आहोत, कारण प्रत्येक प्रश्नाबरोबर आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सुद्धा बघत आहोत, त्याची सुद्धा रिव्हिजन करत आहोत आणि ती जी रिव्हिजन आहे ती सुद्धा परीक्षेला वारंवार विचारली गेलेली आहे. ठीक आहे, तर ती सुद्धा रिव्हिजन तुम्ही नीट करा. आता प्रश्न क्रमांक एकोणीस आपण सोडवूयात. सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्हा पटकन आठवा, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहे, म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे काय काय वैशिष्ट्य आहेत. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी होजिअरी. म्हणजे सोलापूरमध्ये चिंचोली औद्योगिक वसाहत मध्ये होजिअरी हे उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. सोलापूर आलं तर त्याचे दोन महत्वाचे पॉइंट्स मी लिहून दिलेले आहेत. तिकडे सोलापूर विद्यापीठ आहे, त्याची स्थापना झाली होती दोन हजार चार मध्ये. परीक्षेला विचारतात सोलापूर विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली. आणि दुसरं म्हणजे ज्वारीची कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हटलं जाते, तर उत्तर आहे सोलापूर. आता प्रश्न क्रमांक वीस आपण सोडवूयात. चंद्रपूर जिल्ह्यातील टिंबटिंब येथे कागद गिरण्या आहेत. अतिशय सोपा प्रश्न आहे मुलांनो, हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे परीक्षेला, सर्व मुलांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असणे जरुरी आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भद्रावती. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकवीस.
महाराष्ट्रात टिंबटिंब हा जिल्हा ज्वारीच्या दर हेक्टरी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. सोलापूर, नांदेड, बुलढाणा, जळगाव कोणता जिल्हा आहे सांगा पटकन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचं वैशिष्ट्य आपण पाहूयात आता. लोणार सरोवर आहे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं. तिथेच शेगावमध्ये संत गजानन महाराज यांचं मंदिर आहे. नांदुरा येथे जगातील तिसऱ्या क्रमांकाची उंच अशी हनुमानाची मूर्ती आहे एकशे पाच मीटरची. आणि महत्वाचं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान आहे. ठीक आहे, हे महत्वाचे पॉइंट्स आहेत, पटकन नोट डाऊन करून घ्या. आता प्रश्न क्रमांक बावीस आपण सोडवूयात. गडचिरोली जिल्ह्यातील टिंबटिंब येथील लोह खाणी प्रसिद्ध आहेत. ऑप्शन बघा पटकन आणि योग्य उत्तराला टिक करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी देऊळगाव. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. टिंबटिंब या जिल्ह्याच्या नैऋत्येस चांदूरगडचे डोंगर आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्याबद्दल महत्वाची माहिती वाचूयात, ज्याच्याबद्दल परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. चंद्रपूरमध्ये तालुके आहेत पंधरा. पाथरी नदीवरती असोलमेंढा धरण आहे. वरोडा येथे बाबा आमटे यांचे आनंदोदय आश्रम आहे. माडिया गोंड ही अतिमागास जी जमात आहे ती सुद्धा चंद्रपूर या जिल्ह्यात येते. तिकडील घुग्घुस हे जे शहर आहे ते सर्वाधिक प्रदूषित शहर आहे. चंद्रपूरमधील घुग्घुस आणि वरोडा येथे दगडी कोळशाच्या खाणी आणि तांब्याच्या खाणी आहेत. आणि चिमूर आणि ब्रह्मपुरा येथे ब्रह्मपुरी येथे लोह खाणी आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्याबद्दल जे जे महत्वाचे मुद्दे आहेत, परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत ज्या टॉपिक वरती, ते सर्व मी इथे लिहून दिलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, गडचिरोली जिल्ह्याचा स्थापना दिवस टिंबटिंब हा आहे. पटकन सांगा या जिल्ह्याचा स्थापना दिवस कोणता आहे तो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सव्वीस ऑगस्ट. साल नाही दिलेलं आहे तर आपण साल बघूया. ठीक आहे. गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झाली होती सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये. चंद्रपूर मधून गडचिरोली हा जिल्हा वेगळा झाला होता. अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता? उत्तर आहे गडचिरोली, कारण हे प्रश्न परीक्षेला विचारले गेलेले आहेत. तसेच गडचिरोली या जिल्ह्यामध्ये नागेपल्ली हेमलकसा येथे बाबा आमटे यांचा आश्रम आहे. सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर उत्तर आहे गडचिरोली. तेथील देऊळगाव येथे लोखंडाच्या खाणी आहेत आणि अल्लापल्ली येथे क्वार्ट्सच्या खाणी आहेत. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक पंचवीस आपण पाहूयात. मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रायगड. प्रश्न क्रमांक सव्वीस, विशालगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? किल्ल्यांवरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर कोणता किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये होते हे तुम्ही नीट करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोल्हापूर. कोल्हापूर बद्दल महत्वाची माहिती मी इथे दिलेली आहे. बारा तालुके येतात. करवीर नगरी आणि दक्षिण काशी अशी ओळख आहे कोल्हापूरची. भोगावती नदीवरती राधानगरी धरण आहे. शिवाजी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे बासष्ट मध्ये झाली होती कोल्हापूरमध्येच. इचलकरंजी येथे आशियातील पहिली सूतगिरणी आहे आणि इचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर असं म्हटले जाते. हे प्रश्न परीक्षेला विचारले गेलेले आहेत महाराष्ट्राचे मँचेस्टर वरती. दाजीपूर येथे गव्यांचे अभयारण्य आहेत आणि राधानगरी तालुक्याला धरणांचा तालुका असं म्हटलं जाते. तर हे सगळे महत्वाचे पॉइंट्स आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, लगेचच्या लगेच बायहार्ट करून घ्या. याच्यावरती प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले जातात. आता प्रश्न क्रमांक सत्तावीस आपण सोडवूयात. रायगड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? सोपा प्रश्न आहे. तुम्ही जर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहात तर सर्वात अगोदर हेच वाचायचे, जिल्हे किती आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यात किती तालुके आहेत हे तुमचे तोंडपाठ असलेच पाहिजे. आणि रायगड जिल्ह्यामध्ये तालुके आहेत ऑप्शन सी पंधरा. आता प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आपण सोडवूयात. नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आठवा, नागझिरा अभयारण्य तुम्ही वाचला असेल ना, तर जिल्हा आठवा तुम्ही आणि पटकन मला कमेंटमध्ये उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोंदिया. आता गोंदियाबद्दल माहिती वाचूया महत्वाची. गोंदियामध्ये आठ तालुके आहेत. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी भंडारा जिल्ह्यामधून वेगळा होऊन गोंदिया या नव्या जिल्ह्याची स्थापना झाली होती. वैनगंगा ही सर्वात मोठी नदी आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. राईस सिटी अशी ओळख आहे त्याची. तलावांचा जिल्हा कोण तर गोंदिया, कोणता तर गोंदिया. आणि गाढवी नदीवरती इटियाडोह हा प्रकल्प आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक एकोणतीस आपण सोडवूयात. अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? अणुस्कुरा घाट रत्नागिरी आणि दुसरा कोणता जिल्हा आहे सांगा पटकन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोल्हापूर. कोल्हापूर बद्दल आपण मगाशी माहिती वाचलीच आहे. आता रत्नागिरी बद्दल बघूयात. रत्नागिरीमध्ये टोटल नऊ तालुके येतात. रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. हा प्रश्न परीक्षेला खूप वेळा विचारला गेलेला आहे समुद्र किनाऱ्यावरती, तर दोनशे सदोतीस किलोमीटर लक्षात ठेवा. रत्नागिरीमधील भाट्ये येथे नारळ संशोधन केंद्र आहे. दापोली येथे डॉक्टर बाबा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे. त्याची स्थापना कधी झाली ते सुद्धा नीट बघून घ्या, अठरा मे एकोणीसशे बहात्तर ला. तसेच रत्नागिरीमध्ये थिबा पॅलेस आहे, पतित पावन मंदिर आहे, मार्लेश्वर धबधबा आहे आणि मिरकरवाडा मच्छीमारी केंद्र आहे. रत्नागिरीबद्दल ही सारी वैशिष्ट्य आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
आता आजच्या प्रश्नसंचामधील शेवटचा प्रश्न सोडूयात. प्रश्न क्रमांक तीस, रायगड जिल्ह्यातील महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे, तीसीच्या तिशी प्रश्न पत्रिका, तीसीच्या तिशी प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याला इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर पाहूयात. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पनवेल. रायगड जिल्ह्याबद्दल महत्वाचे पॉइंट्स आपण पाहूयात. रायगड या जिल्ह्याचे जुने नाव होते कुलाबा. याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे परीक्षांमध्ये. टोटल तालुके आहेत पंधरा. मिठागरांचा जिल्हा कोणता? तर उत्तर आहे रायगड. आपण प्रश्न पाहिलाच आहे अगोदरच. समुद्र किनारा लाभला आहे ते एकशे बावीस किलोमीटरचा. रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी सुद्धा होती आणि त्यांची समाधी सुद्धा तिकडेच आहे. आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा म्हणजे जो सोहळा होता तो सुद्धा रायगड या किल्ल्यावरतीच झाला होता. हे महत्वाचे पॉइंट्स आहेत. इतिहासाचे प्रश्न सुद्धा तुमचे इथे दोन तीन झालेले आहेत. ठीक आहे, आता आपले तीशीच्या तीसी प्रश्न सोडून झालेले आहेत. कोणाकोणाला तीस पैकी किती किती मार्क्स मिळालेले आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता आपण इंग्रजी या विषयाची रिव्हिजनला सुरुवात करूयात. मुलांनो, इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला तीन फायदे होणार आहेत. एक म्हणजे मराठी शब्दाला इंग्रजीमधून काय बोलतात आणि इंग्लिश शब्दाला मराठीतून काय बोलतात हे तुम्हाला कळणार आहे. दुसरं म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जे इंग्रजी या विषयामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात त्याचं तुम्हाला उत्तर येणार आहे, कारण तुम्हाला शब्दांचे अर्थ कळणार आहेत की या शब्दाला असं असं बोलतात. तर तुम्ही सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स जे परीक्षेला विचारतात ते तुम्हाला येणार आहेत. आणि तिसरं म्हणजे उद्या तुम्ही कोणत्या उच्च पदावरती काम करत असाल, तुम्हाला एखादं लेटर आलं आहे ते तुम्हाला इंग्लिशमधून ट्रान्सलेट करायचं आहे किंवा इंग्लिशमधून मराठी ट्रान्सलेट करायचं आहे, तर तुम्हाला शब्द कळतील की समजा इथे शब्द आहे महानगरपालिका, तर महानगरपालिका तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशन बोलू शकता. लोह खाणीला आयर्न माइन्स बोलतात, धबधबा म्हणजे वॉटरफॉल. तर असे जे शब्द आहेत रोजच्या व्यवहारामधले हे तुम्हाला माहिती पडणार आहेत आणि तुमच्या ज्ञानामध्ये अजून भर पडणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा शब्द पाहूयात. तीन शब्द आपण पाहिले आहेत. पुढचा शब्द आहे सरोवर. सरोवरला लेक बोलतात, उद्यानला गार्डन बोलतात, जैवविविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी, जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट, किल्ला म्हणजे फोर्ट, औद्योगिक म्हणजे इंडस्ट्रियल, उत्पादन म्हणजे प्रोडक्शन, कोळसा म्हणजे कोल, अभयारण्य म्हणजे सँक्च्युअरी, नैऋत्य दिशा म्हणजे साऊथ वेस्ट डायरेक्शन असं आपण बोलतो, जन्मस्थान म्हणजे बर्थ प्लेस, धरण म्हणजे डॅम, लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो, बाष्पीभवन म्हणजे इव्हॅपोरेशन, क्षेत्रफळ म्हणजे एरिया, राज्याभिषेक म्हणजे कोरोनेशन, समाधी म्हणजे मेमोरियल, राजधानी म्हणजे कॅपिटल, संशोधन केंद्र म्हणजे रिसर्च सेंटर, धबधबा म्हणजे वॉटरफॉल, नदी म्हणजे रिव्हर, प्रकल्प म्हणजे प्रोजेक्ट, खाणी म्हणजे माइन्स, प्रदूषित शहर म्हणजे पॉल्युटेड सिटी, म्हणजे प्रदूषित म्हणजे पॉल्युटेड, आणि मंदिरला टेम्पल बोलतात. तर आपण भूगोलाबरोबर इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन इकडे केलेली आहे आणि या रिव्हिजनचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.